शेतकरी बांधवांनो, आता आंतरमशागतीसाठी मजुरांची गरज संपली. इंडियन ॲग्रोचा 7 HP power weeder rotavator. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबतच वखर, कुळं, मोगडा, पास, रेझर, कोळपे, लोखंडी व रबरी टायर ही सर्व अवजारं तुम्ही जोडू शकता. तर 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअरबॉक्स आपण याला दिलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, अवजार हे आपण स्वतः बनवतो, तुमच्या गरजेप्रमाणे जसे पाहिजे तसे ॲडजस्टेबल अवजार आपण या ठिकाणी बनवतोय, मजबूत आणि हेवी. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तर याला जे आपण अवजार जोडले त्याच्या माध्यमातून तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी तसेच वखरणी देखील करू शकता. तर फळबाग आंतरमशागत करायची असेल तर याला 3 फुटाचा रोटावेटर येतोय, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. आणि अवजारं जे आहेत ती सर्व तुमच्या गरजेप्रमाणे बनवून मिळतील. त्याच्यामध्ये हे 2 पासचं कोळपणी यंत्र आहे, हे वखर आहे, 3 फणी मोगडा आहे, पास आहे, सर्व अवजारं मिळतील.